नागजी चौकातील दर्ग्याच्या अनधिकृत भिंतीचं अतिक्रमण काढण्यास सुरुवात. परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात, नागरिकांना परिसरात बंदी. नाशिकच्या पखाल रोड काटेगल्लीमधील रोडच्या परिसरात असलेल्या एका जुन्या दर्ग्याच्या भिंतीचं बांधकाम बाहेर आलं असता गेल्या काही महिन्यांपासून महानगरपालिकेनं या ठिकाणी अतिक्रमणाच्या नोटीस दिल्या होत्या. आज हे अनधिकृत अतिक्रमण प्रत्यक्षपणे काढण्याचं काम सुरू असून रस्त्याच्या नागजी चौक सिग्नल ते कोटगल्ली या दोन्ही रस्त्यावर पूर्णपणे पोलिसांचा बंदोबस्त असून कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांकडून विशेष काळजी घेतली जाते. सदर रस्त्यावर उभ्या असलेल्या लोकांना देखील इथून काढण्यात येत आहे. यावेळी राम मंदिराचे महंत सुधीर दास हे देखील पाहणी करता आले असता त्यांना काटेगल्ली येथील सिग्नल पोलिसांनी ताब्यात घेतलं. दरम्यान परिस्थिती शांतता असून सर्व ठिकाणी खूप पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. या ठिकाणी अतिक्रमणाची पाहणी करण्याकरता भाजपचे आमदार देवयानी फरांदे देखील काही वेळात दाखल होत आहेत, तर काही मुस्लिम धर्मगुरूंनी देखील सर्वत्र शांतता असल्याचं आवाहन केलं.
और हम शहर शहर के जिम्मेदार हजरात अभी अंदर गए थे और हम लोग सात पीर दरगाह पर और हमने अपनी आंखों से देखा, दरगाह की दीवारें भी महफूज है, दरगाह शरीफ सब महफूज है। सिर्फ बाहर का जो गेट था, जो रास्ते पे था, वो तोड़ा गया है। और खतीब शहर नासिक की तरफ हम गुजारिश करते हैं कि पूरे शहर में अमन अमान कायम रखे, क्योंकि मुसलमान और इस्लाम अमन का मज़हब है और हमारा मुबारक और पाकीज़ा महीना, पवित्र महीना रमज़ान शरीफ बिल्कुल अभी करीब है। तो खतीब साहब की तरफ मैं गुजारिश करता हूँ पूरे शहर के वासियों से कि अपने शहर का माहौल और शहंशाह के इस गुलशन को हमेशा हरा भरा रखने की कोशिश करें। अफवाह पर बिल्कुल ध्यान ना दे, अफवाह पर बिल्कुल ध्यान ना दे। अल्हम्दुलिल्लाह हमने अंदर जाके सब आस्थाने भी चेक करके आए, आस्थाने भी सब महफूज है, दीवारें भी सब महफूज है, सिर्फ जो रास्ते पे जो गेट था वो गेट को हटाया गया है। तो खतीब साहब की जानिब से गुजारिश की जाती है कि अफवाह पे ध्यान ना दे।
सदर परिसरात शांतता राहावी म्हणून पोलीस देखील आवाहन करत असून येथील जाणाऱ्या येणाऱ्याला प्रत्येकाची चौकशी करून परिसरात जाण्यास बंदी करण्यात आली आहे. त्या ठिकाणावरून बऱ्याचशाही अतिक्रमण सकाळी आठ वाजेपासून काढण्यात आलंय. जी अनधिकृत भिंत होती ती देखील पाडण्यात आल्याचं समजतंय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.